आज लय मस्त मी एक विषय घेऊन आले बरं का बायासाठी, लेकरं नाही होणाऱ्या बायासाठी. मग त्या आताच्या पिढीतल्या पोरी असूत, सासरवासनी लग्न झालेल्या, की मग लय लय दिवस झालं लग्न होऊन, मग तर लेकरू व्हाय नाही त्याला. हां, तर भावा बहिणीनो, माझ्या काळामध्ये बरं का, पंचवीस तीस वर्षापूर्वीची सांगते मी तुम्हाला. पहिलं तर कसं होतं, लग्न करून गेला सासरी की बाई त्या सासरच्या लोकायला फक्त त्या सून माणसाकडून अपेक्षाच राहायच्या, बास, बाकी काही नाही. अपेक्षा म्हणजे सून माणसाचं कर्तव्य जेवढं आहे ना तेवढं त्या सून माणसानं पार पाडायचं म्हणजे पाडायचं. आणि ते पार जरी पाडलं तरी बी तिला काही किंमत नाही कवडीची, ऐकलं का? फक्त तिच्याकडून अपेक्षाच ठेवायच्या आणि तिला नुसतं लई वेगळी वागणूक द्यायची. आणि लेकरू बाळ लेकरू बाळ जर पटकन व्हायना गेलं, थोडा जरी उशीर लागला वरीस दोन वरीस, तर बाय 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 बाय, तिला नाव असं द्यायचं की वांजटी म्हणूनच नाव द्यायचं. आणि मग ह्या बाबाकडनी, त्या जाणत्याकडनी, त्या जोशाकडनी असं करायचं. अरे पण जाणत्या जोशाकडं नेऊन लेकरं होते तर असं जर तुम्हाला वाटत असलं तर हे लय अंधश्रद्धा, लय लय हे खोटं आहे बरं का. जाणत्या जोशाकड नेल्यानं बायकोला लेकरू जर होत जा होत असलं तर मग त्या नवऱ्याची गरज का आहे, तुम्ही हे तरी विचार करा. पुरुषाला हे माझं म्हणणं आहे. त्याच्यानं जाणते जोशे विसरून जा. हां, आणि ज्या तुमच्या अपेक्षा असतात ना सासर घरच्या लोकांच्या, सासू सासरे दुसरे, त्यांच्या अपेक्षा एवढ्या असतात की सगळं हँडल सुनानं करायचं, करायचं म्हणजे करायचं. हां, आता सुद्धा काही ठिकाणी ग्रामीण भागात खेडेगावात आहे तसं. म्हणजे मी पैशावाल्याचं बोल नाही, म्हणजे हाय सोसायटीवाल्या लोकांचं अजिबात बोल नाही. मिडल क्लास फॅमिलीतून आता मी हाय म्हणल्यावर माझ्यासारखे परिवार लय आहेत, हाय का नाही, त्यांच्यासाठी मी बोलायले या. तर सून माणूस लग्न करून सासरी गेली की मला काय वाटतंय, तिला मिळून मिसळून पहिली गोष्ट घ्यायला पाहिजे, तिच्याकडून जरा थोड्याशा कमी अपेक्षा ठेवायला पाहिजे आणि तिच्या भावना, तिच्या अपेक्षा अहो तिला समाधानी ठेवायला पाहिजे, समाधानी.
खुश प्रसन्न ठेवायला पाहिजे, तवा मग होऊ शकते लेकरू. आणि जरी काही अडचण असलीच तर असं नाही की त्या सासरवासनीचाच, लग्न करून आलेल्या मुलीचाच, बाईचाच दोष असू शकतो. या दोष कधी कधी त्या सासूच्या लेकाचा सुद्धा असू शकतं या, पण ते सासूला समजून घ्यायचा नसतं या. सासू दोष देती फक्त सुनाला, वांजटी म्हणती या. आणि तिच्याकडून एवढ्या अपेक्षा घेती करून की लय कामं धंदे वदवद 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 सगळी झोपीतून उठल्यापासून तिच्या मागं वदवद असती तर झोपूस तर संध्याकाळी झोप लागूस तर शेवटी लास्टाला नवरा असतंयच ते हे करून घ्यायला, राहिलेला राहिलेली कसर काढून घ्यायला. मग हे एक एवढं सगळं बाई एक बाई हँडल करतीया आणि वरून तिच्याकडून अपेक्षा तशा असत्यात लेकराच्या, नातवंडाच्या. आता समजा त्या मुलीला, त्या बाईला, त्या सुनाला हां टेन्शन टेन्शनमध्ये ती राहत असल्यामुळं वदवदीत धावपळीत नसन गर्भ राहत, मानसिक पाळी टेन्शन न बी येते बरं का तारखीच्या अगोदर. पण सासा त्याला नाव काय देते आता, बसल्या फुटून महिन्याच्या आधीच फुटून बसल्या म्हणजे मानसिक पाळी आली. मानसिक पाळी आली की इकडं तोंड तोंडाचा रट्टा चालू झाला सासूच्या. आणि ते बी कुणापाशी, तिच्याच शिनाच्या शिंच्या आजूबाजूच्या बायापाशी. आमच्या काळात होतं तसं. हां, आता आता बी हाया पण कमी प्रमाणात हाया. आता जास्त का हाया, नवरा बायको राजी तो क्या करेगा काजी, माईचंही चलन आहे आणि बापाचंही चलन आहे, हे बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट फॅमिली प्लॅनिंग हे बी आहे, पण काही काही ठिकाणी लगेचच लग्न, लगेचच लेकरू आणि त्याच नेमकं त्याच तशाच ठिकाणी अडचणी भरपूर. पण ह्या अडचणी जर येऊ द्यायच्या नसल्या तर खरं सांगायले या, त्या सुनावर, त्या बायकोवर, त्या लग्न करून तुमच्या घरी आलेल्या मुलीवर, त्या बाईवर दोष देण्याऐवजी तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. तिच्याकडून अपेक्षा थोड्या कमी करा. तिच्या अपेक्षा काय आहेत तिला म्हणजे तिच्या भावना तुम्ही समजून घ्या, तिच्या भावना तुम्ही समजून घ्या, तिला समाधानी ठेवा. समाधानी होतंय लेकरू. जाणत्या जोशाकड घेऊन गेल्याने शक्य नाही ते, निमताला कारण फक्त, नाही तर अपमानाची बाब आहे ती एक अपमानाची बाब, निदान त्या बायकोच्या नवऱ्यासाठी तरी, की बाबा आपल्या बायकोला त्या बाबाकडे घेऊन गेलं, जाणत्या जोशाकडे घेऊन गेलं म्हणून मला मूल झालं असं आवर्जून म्हणण्याऐवजी ना स्वतः स्वतः एक विचार करून बघा. बाबाकड जाणत्या जोशाकड तुमच्या बायकोला घेऊन गेल्याने मूल होतंय तर मग तुमचं काम काय, तुमचं काम काय मग, हे तरी निदान विचार करायला पाहिजे. हे सुरुवातीपासून माझ्या माइंडमध्ये आहे बरं का. हां, असं जेव्हा जेव्हा ऐकते ना तेव्हा तेव्हा माझ्या पुढे हेच प्रश्न येत आहे. ह्या बाबाकडे घेऊन गेलं, ते बाबा प्रसन्न, ते देव प्रसन्न, हे ते असं जे ऐकण्यात आलं ना त्याच टायमाला मला वाटतं माय मग नवऱ्याचा घंटा काय करू लागला असं मी म्हणते बरं का. हां, नुसतं पाणी काढायचं आणि बाजूला व्हायचं. हां, अशा गोष्टी आहेत व. आणि मेन पॉईंट, नवरा बायको दोन्ही समाधानी असले पाहिजे. समाधानी म्हणजेच शांतता. जेव्हा तुम्ही एक होतात नवरा बायको, जेव्हा तुम्ही शारीरिक संबंध ठेवतात करतात त्यावेळेसची गोष्ट आहे. त्यावेळेस नवरा आणि बायको जेव्हा एक होतात तेव्हा खरोखरच असं म्हणजे आचल वचल धरकफस धरफस धरफस नाही, कळलं का? हां, काही मुली काय करतात ते आचल वचल आचल वचल म्हणजे मोकळं व्हायचं पटकन आणि असं उठायचं तटकन, बाथरूममध्ये जायचं, धुवून घ्यायचं, साफ व्हायचं. असं नाही करायचं बाळांनो. हम्म हम्म जेव्हा तुम्ही नवरा बायको एक होतान, संबंध ठेवतान, त्या टायमाला एकदम समाधानी दोघं पण असायला पाहिजे, शांततेनं संबंध ठेवायला पाहिजे. आणि संबंध झाल्याच्या नंतर असं अचानक साईटला पण व्हायला नाही पाहिजे. आरामा आरामाने साईटला होणे आणि लगेचच त्या मुलीने, त्या बाईने, त्या म्हणजे सून माणसाने, त्या बायकोने एका कुशीवर कमीत कमी एक तास तरी तशाला तसंच झोपून राहणे.
आता एका कुशीवर म्हणजेच एका अंगाडावर, मग ते कुठल्याही, कळलं का? असं उतानं झोपायचं, धडपड करायची बॉडीची अशी, म्हणजे झटपट असं तसं हे नाही करायचं. आरामात शांततेनं संबंध झाले की आरामात साईटला व्हायचं नवरा बायकोने, आणि लगेच एका कुशीवर व्हायचं, एका अंगाडावर, ते कमीत कमी एका तासासाठी. गर्भ म्हणजे गर्भ राहण्यास खूप मदत होते आणि सक्सेस होतंय म्हणजे होतंय, कळलं का? तुम्ही विचार करा ना. हं? म्हणजे आपल्यामध्ये चिडचिडपणा असल्यावर आपलं डोकं काम करतंय का? नाही. त्यामुळं म्हणते शांततेनं समाधानीनं अशा गोष्टी करायला पाहिजे. हं? आणि हे म्हणजे बायकोला टॉर्चर करणं, सुनाला त्रास देणं, सुनाला नाव ठेवणं, वांजटी म्हणणं, मुलंच होत नाही म्हणणं, बसली फुटून, आली मानसिक पाळी महिन्याच्या आधी, हे असं असं एवढं टॉर्चर करण्याऐवजी तुम्ही स्वतःला विचार करा ना की तुम्ही किती चुकताय. दोष त्या बाईचा नसतो, कदाचित दोष आपल्या म्हणजे त्या सासूच्या मुलाचा सुद्धा असू शकतो, त्या नवऱ्याचा सुद्धा असू शकतो, कुठल्याही कारणानं. पहिली गोष्ट तो त्याच्या बायकोसोबत कसा ट्रीट करतो, दुसरं म्हणजे तो किती समाधानी आहे, तो किती मूडमध्ये आहे, आणि त्यानंतरच्या गोष्टी त्याच्यामध्ये काही फॉल्ट आहे का नाही यावर लक्ष द्या. जरी फॉल्ट असेल तर जाणत्या जोशाकडे जाऊन ते फॉल्ट निघणार नाही. त्याचा त्यासाठी म्हणजे असं ट्रीटमेंट घ्यावं लागेल तुम्हाला, आणि ट्रीटमेंट घेण्यासाठी मोठे मोठे दवाखाने आहेत उपलब्ध, कळलं का? प्रत्येक वेळेस बाईला दोष देणं हे योग्य नाही. बघताय ना, मूल जरी झालं तरी समजा समजा मुली झाल्या, मुली कशा झाल्या म्हणून पण बाईलाच दोष. अरे विचार करा, तुमचं एक समजा शेतकरी आहे, शेतामध्ये ते जे पेरीन तेच उगवण ना, हं? ते जे पेरीन तेच उगवण का नाही शेतामध्ये? आणि समजा शेतामध्ये पेरायच्या अगोदर त्या शेताला किती म्हणजे एकदम छान बनवावं लागते का नाही, ते गवत बिवत काढून चांगलं मस्त असं. आता त्या शेताबद्दल थोडंसं मला सांगता येणार वाटतं ना, पण शेताची निगराणी करून त्यानंतरच तुम्हाला शेतामध्ये धान्य योग्य पद्धतीने पेरावं लागेल. योग्य पद्धतीने म्हणजेच योग्य पद्धतीने धान्य पेरलं तरच ते उगवणार, नाही तर कसं उगवण? ह्या अशा गोष्टी हो. हां, बाईच्या बाऱ्यामध्ये बी तशाच गोष्टी आहेत. बाई एक समजा तुमची शेतीच आहे, लक्ष्मी आहे एका प्रकारची. त्या त्या शेतीला कसं पिकवायचंय हे तुमच्या हातात आहे. त्यामध्ये पीक कोणतं पेरायचंय, तुम्हाला पीक कोणतं हवं आहे हे तुमचंच म्हणजे तुमच्या मनावर, तुमची तुमच्या ह्याच्यावर आहे ते. आता हे झालं शेताचं बरं का, बी कोणतं पेरायचं हे तुम्ही ठरवू शकता. पण तुम्हाला मुलगाच हवा आहे आणि मी ते पाणी मुलाचंच ह्याच्यावर जर तुमच्यावर प्रश्न असे उठवले तर मग हा त्या एका महिलेनं, त्या तुमच्या बायकोने, त्या तुमच्या सुनाने, ती बिचारी आबला नारी सहन करीत राहते, सहन करीत राहते आणि शेवटी स्वतःलाही संपवून घेते किंवा तुम्ही लोक तिला संपवता. आत्ता ह्या एक दोन हप्त्या खालीच बघा, एक रॉकेल का काय डिझेल टाकून अशी भर रस्त्यात कशी बाई जाळली का, तर तिला मुलीच झाल्या, दोन तीन मुली झाल्या म्हणून तिला जिवंत जाळलं की हो. कशी तडपडू लागली, कशी म्हणजे धया धया धावू लागली इकडं तिकडं, वाचवा वाचवा. किती हे भयानक कृत्य आहे का नाही? आ हे असं नाही करायचं. मी जे बोलले ना ते जर फॉलो केलं तर शंभर टक्के सक्सेस मिळणार म्हणजे मिळणार. हा माझा अनुभव आहे. चला बाय.